अनंत टी देई रिफ्रेश हमी.
देवगडमध्ये पावसाची अनियमितता असून यामुळे भात लावणीच्या कामांमध्येही व्यत्यय येत आहे. शेतीच्या भात लावणीच्या कामांनाही यामुळे उशीर होतोय. पावसाच्या अनिश्चिततेचा परिणाम देवगड येथे भात लावणीवर झाला असून शेतीकाम भात लावणी सध्या धीम्या गतीने सुरू आहे. विविध भाताच्या वाणाची लागवड येथे केली जाते. गेल्या आठवड्याभरापासून भात लावणीसाठी योग्य पाऊस पडत नसल्यानं पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या बळीराजाच्या भात लावणीलाही वेळ लागतोय.
सध्या शेतीच्या कामांना वेग आला असून लावणीच्या कामाला सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली आहे. आपण आता आहोत तळवडे, देवगड तळवडे येथील अ, या शेतीमध्ये. तर या शेतात आपण जाणून घेऊया येथील शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत आणि त्यांनी कशा प्रकारे या लावणीच्या कामाला सुरुवात केलेली आहे. काय सांगाल, कशा प्रकारे या ठिकाणी लावणीच्या कामाला अ, सुरुवात झालेली आहे आणि किती कशा प्रकारे?
तसं दोन दिवस पावसाने दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांचे खूप हालत अ, होत आहे. कारण अ, या ठिकाणी शेतीत अ, भात शेतीसाठी जे लागणारं पावसाचं प्रमाण आहे ते फार कमी प्रमाणात आहे. तसंच अ, शेतीच्या कामाला जोरदार अ, आताशी तयारी चालू होती. लोकांनी सुरुवात चांगली केलेली आहे. बऱ्याच लोकांचं शेतीचं काम जवळजवळ आलेलं आहे, परंतु पाऊस नसल्यामुळे अ, या ठिकाणी शेतीचं काम थोडंसं अडचणीत आहे. त्यांना अ, इंजिनने पाण्याचं हे करावं लागतं. तसंच या ठिकाणी अ, नदीचं पाणी अ, तुंबत असल्याने शेतकऱ्यांना शेतीच्या कामात व्यत्यय येत आहे. सरकारला याबाबत बरेच वेळा विनंती करून खारबंधाऱ्याच्या अ, कामाला आम्ही पाठपुरावा केलेला होता, परंतु म्हणण्यासारखं काही शेतकऱ्यांचं समाधान या ठिकाणी झालेलं नाही आहे. त्यामुळे शेतीचं फार नुकसान होत आहे या ठिकाणी. तर खरोखर या सरकारने पावसाळ्यामध्ये येऊन या ठिकाणी अ, याची खात्री करून घ्यावी, कारण या ठिकाणी शेती ही या तळवडे गावामध्ये उत्तम प्रकारे भात शेती आणि बारमाही शेती या ठिकाणी होते. परंतु सरकारचं एवढ्या दुर्लक्ष आहे की या ठिकाणी कोणीही बघायला मागत नाही. कुठलंही सरकार आलं तरी पण या तळवडे गावावरती कोणाचंही लक्ष नाही. फक्त इलेक्शनच्या वेळेला वोटिंगसाठी फक्त त्याचा वापर करतात त्या शेतकऱ्यांचा. पण आज शेतकऱ्यांची हालत काय चाललेली आहे, कारण शेतात जायला पायवाट पण नाही बरोबर आहे, त्यासाठी पण पाठपुरावे केले होते आम्ही, परंतु काही फंड सरकारजवळ मिळत नसल्यामुळे किंवा काही इतर अडचणी असतील तर त्या पूर्ण होत नाही आहेत या ठिकाणी. त्यामुळे शेतकऱ्यांची फार हालत होते. आणि आज शेतीचं जे आहे खरोखर जर सर या ठिकाणी सरकारने लक्ष दिलं आणि तर या ठिकाणी शेतीचं काम उत्तम होईल आणि शेती चांगल्या प्रकारे होते या ठिकाणी. परंतु हे जे खाली पाणी भरतंय शेतामध्ये, रोजचंच पाणी येत आहे, पाऊस नसला तरी. आता पण बघू शकता, तुम्हाला दाखवतील आपले कॅमेरामॅन की या ठिकाणी पाणी किती भरलेलं आहे. आता पाऊस तर बिलकुल नाही आहे, दोन दिवस येतोय जरा जरा तुरळक पाऊस पडतोय, शेतीला पाहिजे तसा पाऊस नाही आहे. परंतु शे- पाणी जे नदीचं जे पाणी भरतंय भरतीचं, त्याच्यातून कामाला पूर्ण व्यत्यय येत आहे.
नक्कीच या ठिकाणी आपल्या व्यथा ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांनी अ, मांडलेल्या आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.